की जीवनात काहीतरी केलं पाहिजे, कुठला तरी छंद असला पाहिजे. तसाच एक छंद की <clears throat> प्रेमाच्या रंगात न्हाऊन निघाले, प्रेमाच्या रंगात न्हाऊन निघाले, संसाररूपी सागरी परिपूर्ण झाले, संसाररूपी सागरी परिपूर्ण झाले. भाव अंतरीचे ठेवून धावे, भाव अंतरीचे ठेवून धावे, जीव तुझ्यासाठीच देवा, जीव तुझ्यासाठीच देवा. संसाररूपी सागरी सदैव संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा. संसाररूपी सागरी सदैव, <clears throat> संसाररूपी सागरी सदैव संस्कृतीचा अनमोल ठेवा. असा हा अनमोल ठेवा मी सदैव माझ्याबरोबर ठेवून आणि एक चारोळी सम्राज्ञी मी झाले. चारोळी सम्राज्ञीच्या दिवशी आम्ही भरपूर अशा चारोळ्या केल्या. भरपूर लेखक होते. खूप छान छान चारोळ्या आल्या त्या दिवशी आणि सगळ्यांनीच खूप छान केल्या होत्या. त्याच्यात मलाही चारोळी सम्राज्ञीचा पुरस्कार मिळाला. तो तुमच्याशी शेअर मी करते. मोरपंखी रंगाची किमया केली, मोरपंखी रंगाची किमया केली, महागौरी माता प्रसन्न आली, महागौरी माता प्रसन्न झाली. महागौरी माता स्वप्नात आली, सगळ्यांना आशिष देऊन गेली, सर्व सुखाचे राज सांगून गेली. सांग सांग भोलानाथ, चारोळी पाऊस पडेल का? सारस्वत लिहून सगळेच आनंदाचा क्षण घेतील का? सगळ्यांना सांगा पटकन, लेखन करा पटकन, जुगलबंदी उपक्रम आला, नंबर पटापट लावा चटकन. आले ग बाई मिळाली संधी, लिहायला चलती नंबर येतो की बंदी. एक मोका साधून जुळे भाऊ बहीण नाते, लेखनाचा धागा वापरा, जुगलबंदी उपक्रम लिहिते. आई म्हणजे काय असतं, बाप म्हणजे काय असतं, बाहेर काढून दिल्यावर सगळं काही कळत असतं. आईसारखी माया बापाचं काळीज, <clears throat> बाहेर आल्यावर कळते आई बाप कोण माई. नातवाला झोपवत जुगलबंदी रंगली, सौ प्रमिला आजी लेखणीत दंगली. पुढे चालत गेल्यावर ठेच लागली, आठवले आईबाप काळजीने वाढली. काम करताना अनेक अडचणी येतात, मार्गदर्शक आईबाप मार्गक्रमण करीत जातात. पावसा पावसा ये रे टपटप पडती सरी, जुगलबंदी रंगली सारस्वतांची वारी. इतिहास घडवायला जुगलबंदी रंगली सुरेल, सारस्वत लिहू लागले भूगोल काय करेल. काम करताना सर्व जुगलबंदी दिसली, लगेच पटकन लेखणी हसली. हसता हसता येईल चारोळी मला छान, लेखणी एकदाच वेळी लेखनाचा धागा महान. लिहायला चलती चालवते लेखणी, <clears throat> लिहायला चलती चालवते लेखणी, लिहिता लिहिता कशी झाली ग तू देखणी. संस्कृती संस्कारांचा ठेवा संस्कार वर्ग घेतला छान. मुले गातात श्लोक स्तोत्र गावकरी म्हणतात महान. सत्कार सोहळे होते गुंतून गेली मंदिरात. श्लोक स्तोत्र शिकवत गुणगुणत मुलं माझ्या घराघरात. मुले गातात श्लोक स्तोत्र कानात घुमू राहतात. सदा सर्वदा ऐकून मला लागते हो समाधान. बालसंस्कार करण्यात आनंद मिळतो मनाला. श्लोक स्तोत्र कहाणी सदैव सांगते मी बाळांना. भगवंताचे स्मरण करून कथा अध्याय सांगावा. श्लोक स्तोत्र महिमांचा आशीर्वाद मागावा. भगवंताचे नाम घेता आनंद मिळतो मनाला. जेव्हा मुलं म्हणतात मुभा दिली समाधानाला. भागवत रामायण कथा 52 श्लोकी गुरुचरित्र. समाधान होईल मनाचे तनमन धनाने पवित्र. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीची पूजा केली. वैभव लक्ष्मी व्रत केले जाते. दत्तजयंती निमित्त व्रतस्थ झाले. वाचता वाचता येईल समाधान चाहूल. तन मन प्रसन्न होते शांत पडते पाऊल. भगवंताचे नामस्मरणात तनमन प्रसन्न झाले. समाधान होईल असे न्हाऊन निघाले. चला चला पटकन सगळे गरमागरम फराळ बनवला. आधी हाताला चटका नातवाला घास भरवला. <clears throat> सोमवार आला रविवार गेला आदित्य पूजा झाली. आज महादेवाची पूजा केली. पार्वती शंकर महादेव कार्तिक गणपती मुलं. सुखी संसाराचा सदरा देवाला आवडतील फुलं. फुलात फूल जाईचं माया करते माया माय करते माया. बाप नावाचा दबदबा पोरं जातात वाया. बाप नावाचा दबदबा पोरं जातात वाया. चारोळी जुगलबंदी उपक्रमात लिहिते झाले. जुगलबंदी रंगली पेपर काळे गोरे झाले. काळे पेपर गोरे झाले. रांधावाडा उष्टी काढा संस्कृती संस्कारांचा ठेवा. अनमोल विचार हा प्रत्येक नात्याला प्रेमातून हवा. दरवळला समृद्धीचा सुगंध आला दारी. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी देवीची वारी. <clears throat> महालक्ष्मीची पूजा पंचाक्षरी स्तोत्र. मानस पूजा केली 1.25 लाख मंत्र. चला नातीला शाळेत घ्यायला जाऊ. येताना रस्त्यातील गंमत जम्मत पाहू. शाळा सुटली पाटी फुटली आई मला बंड्यानं मारलं. त्याच्या काय बापाचं खाल्लं, त्याच्या काय बापाचं खाल्लं. संध्या समयात आतुरलेले जीव घरी घेतात धाव. दिवा लावला देवापुढे सौ प्रमिला जोडते हात. सौ प्रमिला जोडते <clears throat> प्रमिलाचे जोडलेले नाव. संस्कृती संस्कारांचा ठेवा. दिवा लावला देवाला नमस्कार 33 कोटीस हात जोडू तुळशीला. देवापुढे दिवा लावून नतमस्तक होतो देवाला. उजळून वृंदावन हात जोडून तुळशीला. देवाला नमस्कार तुळशी वृंदावनात दिवा. आयुष्य वाढू दे घरधन्याच्या जीवा. संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे माहेरघरी. जीवनशैली सांगितलेली स्वप्नांच्या सासरी. संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे माहेरघरी. नांदते आनंदाचा क्षण घेऊन स्वप्नांच्या सासरी. संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे माहेरघरी. आनंदाचा क्षण घेऊन साजरी स्वप्नांच्या सासरी.
संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे माहेरी घरी नातवंडांची आजी झाले स्वप्नांच्या सासरी. संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे माहेरघरी डॉक्टर, वकील, इंजिनियरची आई सौ प्रमिला स्वप्नांच्या सासरी. संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे माहेरघरी सेवा केली सासू सासऱ्यांची सौ प्रमिला स्वप्नांच्या सासरी. संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे माहेरघरी नातवंड रुजवली संस्कृती स्वप्नांच्या सासरी. संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे माहेरघरी जीवनशैली दिली पुढील स्वप्नांच्या सासरी. संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे संकल्प वर्ष वर्गात असणारे संस्कार वर्गात सौ प्रमिला घेतला वसा मुले गाता श्लोक स्तोत्रात. संस्कृती संस्कारांचा ठेवा स्वतःसाठी न ठेवता रुजवली संस्कृती गावी बालसंस्कृती घराघरात. संस्कृती संस्कारांचा ठेवा रुजवली संस्कृती घराघरात. वयोवृद्ध महिला बाल मनावर गीता शिकवते अर्थासहित. संस्कृती संस्कारांचा ठेवा मरेपर्यंत कार्य करीत राहील. आशीष लाभू दे माझ्या मनाला, जग बदलले हे सर्व पाहिल. संस्कृती संस्कारांचा ठेवा मनामध्ये रुजवली वात. गीता भागवत रामायण शिक्षण झाले दिनरात. योगासने प्राणायाम करावा दैनंदिन आहारामध्ये बदलून. आयुष्य वाढू लागले जगात सौ प्रमिलाने सर्व जीव घडवून. आज मिळाली सवड मनापासून करते माया. जुगलबंदी रंगली सुरेख लेखणी ही देखणी झाली काया. चष्मा लावून शिकवते शांतीचा समाधानी रस्ता. गीता भागवत रामायण पुराण झोपताना सदैव समाधान मस्त. भगवंताचे नामस्मरण जीवनी सुंदरता बनवते. वाणी उच्चार विचार सदाचार जीवन घडवते. सदैव सांगते Pramila Chhand आत्मविश्वास मनाची शांती. गुरुकिल्ली घेतली जीवनी घडविता येईल सुंदर क्रांती. प्रमिला छंदमध्ये स्वागत केले. देवी देवतांची श्लोक स्तोत्रे कहाणी. लग्नकार्य माहिती मिळेल भजन जोगवा छानसी गाणी. Pramila Chhand समाधान होईल. ऐकून बघून आनंद घेतात. भगवंताचे स्मरण करत आनंदाचा क्षण घालवतात. परोपकारी वृत्ती असावी, समाधानाची पायरी असते. शांत निवांत झोप लागली, दुसऱ्या दिवशी आनंदी असते. शब्द शब्दाने बनते वाक्य, वाक्या वाक्याने बनतो तक्ता. रात्री 11:30 वाजून गेले सागर आणि सरिता. शब्दात सांगायचे, ओवाळायला लावायचे. भाऊ बहीण नाते संबंध रक्षाबंधन भाऊबीजेस दिसायचे. भाऊ बहीण नात्यात आईचा फक्त भरवसा, बापाची दडबड सुरू दिवाळी पाडवा दिलासा. <clears throat> भाऊ आणि बहीण एका बेलीचे संतर, गैरसमज करून तिनं पाडील हो अंतर. भाऊ बहीण दूध भाकरीचा काला, दोघांचाही जन्म एका आईच्या कुशीत झाला. भाऊ बहीण एका फळाच्या फोडी, गैरसमज करून झाली हो ताडातोडी. भाऊला म्हणू भाऊ, भाऊजाईला म्हणू बाई, आई वडील नंतर दोन्ही विठ्ठल रखुमाई. भाऊजाई केली उंच झाडाची पपई, तिच्या स्वाधीन केला माझ्या पाठीचा शिपाई. माहेर पंढरी म्हणून साजरा अयोध्या नगरीत, सीतेसहित नांदले लक्ष्मण उर्मिला सहित. शब्दांच्या पलीकडले वाक्य वाक्याने गोडवा, समाधान पदरी पडले गोड मानून पाडवा. शब्दात सांगायचे, प्रेमात पाडायचे, वाक्या वाक्याने पेरला दुःख अंतरी गाडायचे. भक्तीचा मळा श्रद्धा पाहून, विठ्ठल रुक्माई रुजली वारकरी संप्रदाय पाहून. गालातल्या गालात हसली. सगळे सकाळी उठून चिमण्या करती चिव चिव, बेलाच्या झाडाखाली जागे झाले हो सदाशिव. इंद्रधनुष्य असते पावसाळ्यात छान, रंगछटा दिसतात मनामनात समाधान. इंद्रधनुष्याचे रंग अस्मानी सात सात सात, आध्यात्मिक पारंपरिक गात. शिक्षणाचा खर्च आकाशी पोहोचला, गगनी भिडले शिक्षण, कोमात विद्यार्थी गचला. गाय आणि माय वासरासाठी जगते, मान अपमान सहन करूनच राहते. शिक्षणाच्या पायी पालक झाले बेजार, पैसा झाला मोठा शिक्षणाचा बाजार. आईच्या हृदयात वासंतीची महती, सांगणारे अनेक गुणगान गाती. शिक्षणाच्या पायी प्रवास थकला, अश्लील विद्यार्थी अभ्यासात पकडला. <clears throat> बाळाचे आईबाप नोकरीवर जातात, आजी आजोबा नातवाला घरी हो सांभाळतात. मुलांसाठी झाली स्वतःचा विचार नाही, नातवाला खेळवते अंगाई गीत गाई. नातवाला खेळवते संस्कृती जपली, सासर माहेर जपून इतरांसाठी खपली. शेतकऱ्याची मुलं म्हणायला बळकट, अभ्यासात हुशार कामाला दणकट. गोंधळात गोंधळ शिक्षणाचा फायदा, अभ्यासात हुशार शिकवतो कायदा, अभ्यासात हुशार शिकवतो हो कायदा. जुने ते सोने बावनकशी अस्सल, सगळ्यांना माहीत तापमानात फसल. देशासाठी लढाई मारतो बढाई, गावात पुतळे उभारले चढाई. देशाचा अभिमान स्वातंत्र्यदिन गाजला, लढाई करून आगीत भाजला. जुने गेले नवीन आले, महागाई पायी तूपही गेले तेलही गेले. कुटुंबातील सदस्य शिक्षणाचा अधिकारी, अभिमानाने जगतो गावघरी घरोदारी. गावागावात जाऊन शिक्षण करिअर बहरली वनराई. डॉक्टर, वकील, इंजिनियर मुलांची सौ प्रमिला ब्राह्मणकर आई. देशाचा अभिमान देवाची आवडती, नातवंडांच्या गडबडीत कशी झाली नावडती. शिक्षण करिअरची संधी संसारातही सोडली, सहा नातवंडांची आजी घरातच कोंडली. शब्दात सांगायचे हिंदू धर्मातील सण, सहकुटुंब सहपरिवार आनंदाचा क्षण. जुगलबंदी रंगली गळ्यांच्या शब्दांच्या गळ्यात, सहभागी झाले समूहांच्या मेळ्यात. लिहायला घेतला लेखणी सल्ला, समूहात शतक सौ प्रमिलीचा हल्ला.
सकाळी सकाळी सुंदर जुगलबंदी उपक्रम दिसला. लेखनाचा धागा मान सौ प्रमिलाच्या मनात हसला. शतकवीर झाले विशेष लेखणी सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर समूहात झाली देखणी. वेळात वेळ काढून जुगलबंदी रंगली. शब्दांच्या पलीकडे सौ प्रमिला दंगली. शब्दांच्या पलीकडे सौ प्रमिला दंगली. आणि आज कवयित्री प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर ही चारोळी सम्राज्ञी झाली. चारोळी सम्राज्ञी झाली.